गोंदिया जिल्ह्याच्या देवरी तालुक्यातील दीनबंधू ग्रामीण विकास संस्था आणि सुवर्णप्राशन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं कोजागिरी पौर्णिमेचं औचित्य साधून देवरी शहरात दमा आजाराचं औषध मोफतरित्या वितरित करण्यात आलं असून गोंदिया जिल्ह्यासह पूर्व विदर्भाच्या अकरा जिल्ह्यातील दमा आजार असलेल्या रुग्णांनी या शिबिरात उपस्थिती लावत औषध मिळवून घेतली. तर गेल्या चार वर्षांपासून दीनबंधू ग्रामीण विकास संस्था आणि सुवर्णप्राशन फाउंडेशन ही संस्था देवरीसारख्या आदिवासी बहुल नक्षलग्रस्त भागात राहणाऱ्या लोकांना कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दमा आजाराचं औषध वितरण करून औषध प्राशन करण्यास सांगते. तर आजच्या दिवशी ही कोजागिरी पौर्णिमेनिमित्त तयार केलेल्या दुधात औषध सेवन केल्यानं दमा आजार बरा होत असल्याचं आयुर्वेदाचार्य सांगतात. ज्या लोकांनी याआधी दमा आजाराचं औषध घेतलं, या शिबिरातून नेत प्राशन केलं, अशा रुग्णांचा दमा आजार बरा झाल्यानं ते देखील या शिबिरात पुन्हा औषध घेण्यासाठी येतातच, सोबत दुसऱ्या रुग्णांना देखील माहिती देत असल्यानं या शिबिराची प्रचिती दिवसेंदिवस वाढत चालली आहे. गेल्या चार वर्षांपासून या शिबिराचं आयोजन केले जात असून त्याचा फायदा नागरिकांना होत असल्यानं इतर जिल्ह्यातील रुग्ण देखील देवरी शहरात आयोजित शिबिरात मोफत औषध घेऊन जात आहे.
मागच्या अ, पाच वर्षापासून आपण या ठिकाणी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त औषधांचं वितरण करतो. कुठली नेमकी औषध आहे, काय याचे फायदे आहेत एकंदरीत आणि आजच्या दिवशी का हे औषधांचा कॅम्प आयोजित केला जातो?
दीनबंधू ग्रामीण विकास संस्था आणि सुवर्णप्राशन फाउंडेशन या दोन्ही संस्थेच्या वतीनं समाजामध्ये विविध सामाजिक उपक्रम आपण आयोजित करत असतो. त्या अंतर्गतच दमा या शरद पौर्णिमेच्या निमित्तानं दमा या आजारावर औषध वितरण शिबिर आपण आज या ठिकाणी आयोजित केलं आहे. गत चार वर्षापासून आपण या शिबिराचं आयोजन करत असतो. यावर्षीचं पाचवं वर्ष आहे. समाजामध्ये दमा या आजाराविषयी आणि Junnar सर्दी असेल, खोकला असेल, जे असे दिवसेंदिवस वाढत असणारे आणि शरीराला लागू असणारे जे आजार आहे, या आजारावर एक आयुर्वेदातील जे उपचार आहे, उपचार एक योग्य रीतीनं उपचार व्हावा आणि लोकांना मदत व्हावी म्हणून आपण हा शिबिर आयोजित करत असतो. दमा या आजारावर आजच्या शरद पौर्णिमेच्या निमित्तानं आयोजित करण्यामागचा हेतू असा आहे की शरद पौर्णिमेच्या रात्री दम्याची हे आयुर्वेदिक औषध आपण जर सेवन केली तर यामागचं चंद्राच्या प्रकाशामध्ये जे कोजागिरीचा प्रसाद बनते किंवा चंद्राच्या प्रकाशात जर पाणी आपण त्या ठिकाणी ठेवलं आणि त्यासोबत औषध सेवन केली त्याही औषध अधिक गुणकारी आहे. म्हणून दमा या आजारावर आपण शरद पौर्णिमेच्या निमित्तानं या शिबिराचं आयोजन करत असतो.
कुठल्या कुठल्या अ, जिल्ह्यात या ठिकाणी आज लोक आलेले आहे बाहेरून?
मागील चार वर्षापासून आपण जे शिबिर हे आयोजित करत असतो, दरवर्षी विविध गोंदिया जिल्ह्यातीलच नव्हे तर आणि विदर्भातील जसं नागपूर आहे, यवतमाळ आहे, चंद्रपूर आहे, गडचिरोली, वर्धा, भंडारा, गोंदिया अशा विदर्भातील यावर्षी तर या यंदाचं पाचवं वर्ष आहे आणि या वर्षामध्ये विदर्भातील अनेक जिल्ह्यातून या शिबिरामध्ये सहभा रुग्ण सहभागी झालेले आहेत.
आज कोजागिरी पौर्णिमेनिमित्त दमा औषधाचं वितरण करण्यात येत आहे. नेमकं काय फायदा आहे की आजच्या दिवशी औषध सेवन करायला पाहिजे?
हो, आयुर्वेदानुसार दम्याच्या औषधीचे खूप महत्त्व सांगितलेलं आहे. कोजागिरीच्या रात्रीला, शरद पौर्णिमेची रात्र विशिष्ट म्हणजे आयुर्वेदामध्ये ज्या काही काही रात्र सांगितलेल्या आहेत की जशी नवरात्रीच्या रात्र आहेत, महाशिवरात्र आहे, जसं पौर्णिमा सांगितलेली आहे, बौद्ध पौर्णिमा आहे, जशी कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दम्याचं औषध घेतलं गेलं तर याचे शरीरावर खूप चांगल्या पद्धतीचे इफेक्ट्स जाणवलेले आहेत आणि हे मागील आम्ही पाच वर्षापासून बघत आहोत. आणि म्हणूनच जसे जसे दिवस जात आहेत तसं तसं ह्या देवरी तालुक्यामध्ये आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. म्हणजे आजचा पाचवा, ह्या वर्ष पाचवा वर्ष आहे आणि आमचा असा अनुभव आहे की रिपीट लोक येत आहेत औषधासाठी आणि फार लांबून लांबून लोक ह्या औषधाचा लाभ घेत आहेत. तर मी सगळ्यांना पुन्हा एकदा आव्हान करतो सुवर्णप्राशन फाउंडेशन आणि दीनबंधू ग्रामीण विकास संस्थेच्या माध्यमातून की जास्तीत जास्त लोकांनी ह्या कोजागिरीच्या दिवशी दम्याच्या औषधाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
कशा पद्धतीने औषध अ, सेवन करायचं आहे आपण?
हां, आजच्या दिवशी जे आपण कोजागिरीचा प्रसाद तयार करतो रात्रीला, तर रात्रीला हे जे आपण दिलेलं औषध आहे त्या कोजागिरीच्या प्रसादासोबत जर घेतलं गेलं तर ते शरीरामध्ये खूप चांगल्या पद्धतीने इफेक्ट करतं. आणि याच्यामध्ये मी पुन्हा एकदा सगळ्या लाभार्थ्यांना आव्हान करू इच्छितो की हे औषध घेऊन जर तुम्ही रात्रभर जर जागरण करत असणार तर हे तुमच्या शरीरामध्ये अजून खूप जास्त इफेक्टिव्हली काम करेल. तर कृपा करून हे औषध घेऊन जर रात्रभर जास्तीत जास्त जागरण करण्याचा प्रयत्न करावा. हां, पण नक्की जर एखाद्याला जागरणाचा जर त्रास होत असेल तर त्यांनी मुद्दामून शरीराला ओढताण करून जागरण करू नये, एवढी माझी विनंती आहे.
सय्यद इमाम सय्यद करीम, राहणार ढाणकी, जिल्हा यवतमाळ.
अ, कुठून आले आहेत आपण? अ, या कॅम्प संदर्भात तुम्हाला कुठून माहिती मिळाली होती?
फेसबुकवरून मिळाली, फेसबुकच्या माध्यमातून मिळाली. त्याच्यानंतर मी डॉक्टर स समरीन साहेब यांच्याशी चर्चा फोनवर चर्चा केली. त्यांनी याची माहिती दिली आजच्या कॅम्पची आणि मी औषध घ्यायसाठी आलो.
काय समजून सांगितलं त्यांनी?
त्यांनी जसं की आयुर्वेदिकाच्या हिशोबाने की बा हे औषध आजच्या दिवशी घेण्यात घेण्यासाठी हे दम्यासाठी चांगलं आहे शरद पौर्णिमे पौर्णिमेच्या दिवशी आणि इतरही दिवशी घेऊ शकता असं त्यांचं म्हणणं आहे.
मी यादवराव देवेंद्र कुंभारे, राहणार मोहाडी, जिल्हा भंडारा.
काय सांगाल, आज तुम्ही दमा औषधाची या ठिकाणी घ्यायला आले दम्याचे औषध?
मला खूप दिवसापासून दमाचा त्रास आहे. आधी मी म्हणजे डॉक्टरकडे गेलेलो होतो, ॲलोपॅथिक डॉक्टरकडे, परंतु त्यांच्यामार्फत मला आराम लागलेला नाही. मला कुठून तरी माहीत झालं की देवरीला दवाई मिळते आणि दोन दिवसाआधी मला सोशल मीडियाद्वारे माहीत झालं, त्याद्वारे मला इथला ॲड्रेस माहीत झालं आणि लोकांद्वारे माहीत झालं की मला इथं येऊन म्हणजे आराम मिळेल मिळून, म्हणून मी इथे आज आलेलो आहे दमाची औषध घेण्याकरिता. आणि इथली व्यवस्था बघून आनंद आनंद झाला, कारण सगळ्यांना म्हणजे बाहेरगावच्यांना प्राधान्य आहेच, परंतु सगळ्यांना सिस्टम वाईज म्हणजे नंबर दिलेला आहे, त्यानुसार इथं सगळे डॉक्टर चेकअप करून आणि औषध कसे घ्यावे आणि कोजागिरीच्याच दिवशी का घ्यावे हे सुद्धा डॉक्टरांनी समजून सांगितले. याबद्दल मी आयोजकांचे धन्यवाद मानतो.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.